नमस्कार मित्रो, कसे आहात? मजेत ना? मी B A Patil, ninety one property channel owner. आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या ninety one property चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्यासाठी टेलिग्रामवर जा, टेलिग्रामच्या सर्च बटनवर ninety one property असे टाईप करा व खाली दिलेल्या आमच्या ninety one property Telegram ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास सहा ते सात दिवस अगोदरच मिळून जाईल. तसेच आपण आमच्या WhatsApp ग्रुपला देखील जॉईन व्हा. WhatsApp ग्रुपला जॉईन होण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही WhatsApp ग्रुपची देखील लिंक दिली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण आमच्या WhatsApp ग्रुपला देखील जॉईन व्हा, जेणेकरून आमच्या चॅनलवर जे नवनवीन शेतजमिनीचे व्हिडिओ येतील त्याची माहिती आपणास या WhatsApp ग्रुपद्वारे सहा ते सात दिवस अगोदरच आपणास मिळून जाईल. मित्रहो, सदरची शेतजमीन ही थोडीफार सपाट वरकस स्वरूपाची असून डांबरोडचा मोठा फ्रंटेज आपल्या या शेतजमिनीस मिळालेला असून सदरच्या शेतजमिनीमध्ये आपण आंबा, काजू, बांबू लागवड किंवा पेरूची लागवड करून देखील सदरच्या शेतजमिनीतून लाखो रुपयाचे उत्पन्न मित्रहो कमवू शकता. तेव्हा सदरच्या शेतजमिनीचा संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तरच आपणास या शेतजमिनीची संपूर्ण माहिती मित्रहो मिळू शकेल. चला तर मित्रहो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची शेतजमीन जिल्हा सातारा, तालुका पाटण तसेच कराड व पुणे बेंगलोर नॅशनल हायवेपासून चाळीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावामध्ये विक्रीस उपलब्ध झाले असून सदरची शेतजमीन आम्ही आपल्यासाठी मित्रहो खूपच कमी किमतीत उपलब्ध केली आहे.
मित्रो, सदरच्या शेतजमिनीस डांबर रोडचा मोठा फ्रंटेज उपलब्ध असून सुंदर असा व्हॅल्यू देखील आपल्या या शेतजमिनीतून पाहावयास मिळतो. सदरची शेतजमीन ही थोडीफार सपाट व वरकस उताराची, दगड माती मिक्स स्वरूपाची असून सदरच्या जमिनीमध्ये आपण शेळीपालन म्हणा, कुक्कुटपालन, गायपालन इत्यादी प्रकारचे व्यवसाय चालू करू शकता व त्यातून देखील लाखो रुपयाचे उत्पन्न मित्र कमवू शकता. तसेच आपण येथे बांबू लागवड, काजू लागवड, पेरू इत्यादी प्रकारची शेती देखील करू शकता व या शेतजमिनीतून खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्न मित्र कमवू शकता. तेव्हा अशी सुंदर व्हॅल्यू लाभलेली सपाट व वरकस डांबर रोडचा मोठा फ्रंटेज असलेली खूपच सुंदर अशी शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या ninety one property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या. मित्र, सदरच्या शेतजमिनीचे क्षेत्र खूप मोठे असल्यामुळे आपण येथे सोलर प्लांटचा देखील विचार करू शकता व त्यातून देखील चांगल्या प्रकारचे उत्पन्न कमवू शकता. कारण एवढी स्वस्त शेतजमीन आपणास पाटण तालुक्यात कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी सुंदर शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. मित्र, सदरच्या शेतजमिनीचे एकूण क्षेत्र हे चाळीस एकर असून दोन सातबारे, दोनच मालक, वर्ग एक, क्लिअर टायटल अशी शेतजमीन आहे. ज्या लोकांचे बजेट कमी आहे व ज्या लोकांना आपली हक्काची शेतजमीन विकत घ्यायची आहे त्यांच्यासाठी जणू एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल. कारण आपण या शेतजमिनीतून दहा एकर क्षेत्र देखील खरेदी करू शकता व आपले शेतजमीन विकत घेण्याचे स्वप्न देखील पूर्ण करू शकता. मित्र, सदरच्या शेतजमिनीस पाण्याची व्यवस्था म्हणत असाल तर आपण येथे बोरवेलचा वापर करू शकता. बोरवेलला आपणास येथे दोनशे ते अडीचशे फुटापर्यंत हमखास पाणी उपलब्ध होऊ शकते, कारण जवळच एका बाजूच्या क्षेत्रामध्ये बोरवेलला पाणी उपलब्ध आहे. तसेच लाईटसाठी म्हणत असाल तर आपण येथे सोलरचा वापर करू शकता व त्याद्वारे लाईटची देखील व्यवस्था करू शकता. शेतीच्या सोलर पंपसाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने नव्वद टक्के सबसिडी लागू केली आहे, त्यामुळे आपण देखील शासनाच्या या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रो, सदरच्या शेतजमिनीची किंमत ही आम्ही फक्त एक लाख नव्याण्णव हजार रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून सदरच्या जमिनीची किंमत ही नॉन नेगोशिएबल किंमत आहे. सदरच्या शेतजमिनीची किंमत ही कमी होणार नाही, कारण एवढी स्वस्त, तेही डांबर रोडचा मोठा फ्रंटेज असलेली, व्हॅल्यू सपाट व वर्क स्वरूपाची अशी शेतजमीन एवढ्या कमी किमतीत आपणास कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा अशी सुंदर शेतजमीन विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्र सोडू नका. त्वरित आमच्या ninety one property चॅनलशी संपर्क करा, आपली साईट व्हिजिट बुक करा व ही शेतजमीन विकत घ्या.
मित्रो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, घ्यावयाची इच्छा असेल तर आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे. महाराष्ट्रातील आपला सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण ninety one property आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी बनवते. आम्ही आपणास एकवीस दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देतो व शेतकरी बनवतो. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रातच नव्हे तर देशात कुठे शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा वरील दिलेल्या आमच्या ninety one प्रॉपर्टीच्या नंबरवर संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. मित्रो, आपणास ही शेतजमीन आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व या व्हिडिओस आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर देखील करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी ninety one property channel owner B A Patil व आमची ninety one प्रॉपर्टीची सर्व टीम आपले मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.